Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
शेवगाव शहरातील जिल्हा परिषद उर्दू शाळेमध्ये गेल्या अनेक वर्षांपासून विद्यार्थ्यांना पाण्याची सोय नव्हती. पिण्याचे पाणी तसेच वापराचे पाणी दोघांचीही अडचण होती. मात्र ही बाब लक्षात आल्यानंतर भारदे साक्षरता प्रसारक मंडळाचे संचालक तसेच राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे तालुका अध्यक्ष हरीश भारदे यांनी स्वखर्चातून या शाळेमध्ये पाण्याचा बोर घेऊन दिलाय. या पाण्याच्या बोरला भरपूर पाणी लागल्याने सर्व विद्यार्थी, शिक्षक आणि परिसरातील नागरिक व विद्यार्थ्यांचे पालक यांच्यामध्ये आनंदाचे वातावरण आहे. सर्व शिक्षकांनी, विद्यार्थ्यांनी तसेच पालकांनी हरीश भारदे यांचे मनापासून आभार मानले. याप्रसंगी वजीर पठाण, राजू झरेकर, एजाज काझी, अय्यूब खान पठाण, रिजवान शेख, मसूद शेख, मोहसिन सय्यद, सोफियान इनामदार, सोहेल शेख, शाहरुख शेख, अनास मुजावर, अदनान पठाण, नदीम शेख, शेख इम्रान, कलीम बेग, वसीम अल्ताफ शेख, सोफियान शेख, जब्बार इनामदार, नजीम बेग आदी उपस्थित होते. प्रतिनिधी जावेद शेख, nagar news twenty four, Shevgaon.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.